ओम साईराम. नमस्कार, मी सोनाली. gharsanjeevaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
किचनमध्ये ही अशी भरपूर मोठी विंडो दिलेली आहे आणि पूर्वेला असल्यामुळे सकाळी 11 वाजेपर्यंत खूप ऊन असतं ग पूर्ण किचनभर. उन्हासाठी मी असं समोरून बाहेरच्या बाजूने ग्रीन नेट टाकून घेतलं आहे अर्ध्यापर्यंत व अर्धं असं ओपन ठेवलेलं आहे, ज्यामुळे सूर्यप्रकाश थेट अन्नावर पडतो. स्वयंपाक करत असताना नेहमी मन प्रसन्न ठेवायला हवं. हे काही वेगळं सांगायची गोष्ट नाही किंवा काही नवीनही नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण काय होतं ना, सकाळ सकाळी खूप घाई गडबड असते व मुलांसाठी आपल्याला थोडं तरी काही ना काही बोलावंच लागतं किंवा मग चिडचिड होते आपली थोडी तरी. त्यासाठी मी शिर्डीला गेलेले असताना एक मंत्र आणला आहे साईबाबांचा ध्यान मंत्र. तो कंटिन्युअसली माझ्या किचनवर मी लावून ठेवलेला आहे. सुरूच असतो तो नेहमी, फक्त लाईट जाते तेव्हाच बंद होतो. आणि असंही मनातल्या मनात मी नामस्मरण करत असते जेवढं जमतं तेवढं. इथे मी आता सॅलेड कट करून ठेवते. ताक मी सकाळीच बनवून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. स्वयंपाक आवरून झाल्यावर आधी मी त्यांना लेट होत होतं तर त्यांना जेवायला वाढून दिलं. नंतर सगळं किचन आवरून घेतलं. फरशी पुसायच्या आधी म्हटलं कपडे लावून देते आधी मशीनला. यांच्या कपड्यांमध्ये काही निघो ना निघो, पण आधीच्या कपड्यांमध्ये नेहमी 1 रुपयाचा सिक्का तरी निघेल किंवा मग काही ना काही पेन, पेन्सिल, इरेझर असं काही ना काही चॉकलेटचे रॅपर निघतंच. त्यामुळे त्याचे कपडे चेक करून टाकावे लागतात. आता शाळाही सुरू झालेली आहे आधीची, त्याला बुक्स भेटले स्कूलमधून, तर त्याला शेल्फ भेटलेलं असतं आणि बुक्स तिथे जमा करायचे असतात स्कूलमध्ये, म्हणजे जेणेकरून त्यांना रोज रोज एवढं वजन हेवी बॅग नाही घेऊन जायला लागणार स्कूलमध्ये. त्यामुळे तो बोलला की मम्मी तुला आज दुपारी जर जमलं तर बुक्सला कवर लावून ठेवशील, मी उद्या जमा करून येईल. आता मला वेळ होता तर मी कवर लावून ठेवते त्याच्या बुक्सला, उद्या घेऊन जाऊन आता तो जमा करून येईल. चैत्र नवरात्र सुरू असल्यामुळे बाजूच्या घरात मला वाटतं पाठ सुरू आहे सप्तशतीची. मला छान आवाज येतो इथे बसल्या बसल्या.
आधीला आल्यावर तो काही जेवला नाही, त्याला गवारच्या शेंगांची भाजी काही आवडत नाही, त्यासाठी संध्याकाळी मी लवकरच स्वयंपाकाला लागली. kadhi khichadi बनवते मी, त्याला खूप आवडते, म्हणजे आम्हाला तिघांनाही खूप आवडते. आणि आमच्या इकडे खानदेशामध्ये स्पेशली जळगाव साईडला kadhi khichadi खूप फेमस आहे, सगळ्यांना खूप आवडते आणि खूप बनवली जाते तिकडे. ते मी तेलामध्ये जिरे मोहरी घालून घेतले व धने घालून घेतलेत, लसूण कट केलेला, हिरवी मिरची, कढीपत्ता, 2-3 लवंगा व काळे फूल घालून घेतले, थोडा हिंग घातला चिमूटभर व बेसन पीठ घालून मिक्स केलेला ताक आता मी दही आता मी त्यात टाकून घेते. इथे आपली आता कढी छान शिजून झालेली आहे. मी त्यामध्ये आता कसुरी मेथी घालून घेतली क्रश करून व कढी पूर्ण शिजून झाल्यावरच मी त्यामध्ये मीठ घालते, ज्यामुळे कढीला एकसंधपणा राहतो टिकून, नाही तर अगोदर जर घातलं तर पाणी पाणी होऊन जातं. आता मी खिचडीसाठी अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीरीच्या काड्या आहे व 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेऊन मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. कुकरमध्ये तेल घालून जिरे, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणे घालून घेतलेत. थोडंसं हिंग घातला आहे व ते आपण वाटून घेतलेला ठेचा त्यात टाकून घेतला आहे. कांदे, बटाटे व टोमॅटो घालून थोडं मीठ घालून परतवून घेणार आहे आता व्यवस्थित. कांद्यांना सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आता. आता मी आता मसाले घालून घेते. हळद घातले, धने पावडर घातले, लाल तिखट, व गरम मसाला घालून मी आता हे सगळं व्यवस्थित परतून घेणार आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. मीठ घालून घेते मी आता इथे, खाली मसाले करपायला नको म्हणून. थोडंसं पाणी घालून मी आता झाकण ठेवून हे मसाले शिजू देणार आहे. तोपर्यंत आपण डाळ व तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मी आता थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. या स्टेजला कोथिंबीर घातल्यामुळे खिचडीला छान सुगंध येतो. व स्वच्छ धुवून घेतलेले डाळ व तांदूळ मी आता त्यामध्ये घालून व्यवस्थित परतवून घेते. पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी आटेपर्यंत परतवून घेतल्यामुळे खिचडीला एकसारखा रंग येतो. तुम्ही बघू शकता आता इथे पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता मी आपल्या खिचडीला शिजायला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालून घेते. खिचडी मी 2-3दा छान व्यवस्थित मिक्स करून घेतले, तांदूळ वगैरे सगळं त्याच्यात. आता कुकरचं झाकण लावून मी 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. आपल्या खिचडी शिजून झालेली, मी आता त्याच्यातून पूर्ण वाफ रिलीफ करून घेते. छान अशी आपली खिचडी शिजून झालेली, रंगही खूप छान आलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.